हॅलो, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण इडलीच्या पिठापासून नाश्त्याचे असे चार प्रकार बघणार आहोत. तर त्यासाठी आता इडली असो, उत्तप्पा किंवा डोसा, तर सांबर हे आलंच. तर अगदी झटपट कुकरमध्ये पाच ते सात मिनिटांमध्ये कसं बनवायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. सर्वात प्रथम आता इथे मी सांबरसाठी प्रिपरेशन करून घेतली. तिन्ही डाळी मिक्स करून घेतलेल्या आहेत. मसूर डाळ, तूर डाळ आणि इथे मूग डाळ घेतलेली आहे. कांदा, टोमॅटो, पुन्हा कोथिंबीर हे बारीक कट करून घेतली. एव्हरेस्टचा सांबार मसाला घेतलेला आहे आणि आलं लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. तर आता सर्वात प्रथम आपण इथे प्रेशर कुकर हा तापायला ठेवायचा. तापल्यानंतर त्यामध्ये एक ते दीड चमचा तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर तेल चांगलं तापून द्यायचं आहे. अगदी नॉर्मल गॅस ठेवायचा आहे, जास्त हाय फ्लेमवर फोडणी द्यायची नाही आहे, नाही तर फोडणी जळाली जाते. तर नॉर्मल गॅस ठेवायचा आहे. नॉर्मल गॅसवर आपल्याला तेल चांगलं कडकडीत तापून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आता आपण जिरी, मोहरी, पुन्हा इथे मी दोन बेडगी मिरची घेतलेली आहे, तर ती आपल्याला तेलामध्ये टाकायची आहे. चांगले परतून असं तडका बसला पाहिजे असं आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्यानंतर इथे मी तमालपत्र घेतलेले आहे दोन ते तीन. तर सांबरला खूप छान चव येते. दोन बेडगी मिरची, पुन्हा दोन ते तीन तमालपत्र टाकले, जिरी मोहरी टाकली. तेलामध्ये चांगलं तडतडल्यावर आपण नंतर बाकी मसाले ॲड करणार आहोत. तर इथे तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असेल त्या भाज्या तुम्ही इथे सांबरमध्ये ॲड करायच्या आहेत. तर मी थोडासा इथे बारीक कट केलेला कांदा आता फोडणीमध्ये टाकून घेतला आहे. त्यानंतर टोमॅटोही आपल्याला अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर आज मी तुम्हाला अगदी इडलीच्या पिठापासून नाश्त्याचे असे चार प्रकार दाखवणार आहे. आता कांदा, टोमॅटो हे चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे, त्याचा कच्चेपणा पूर्ण नाहीसा झाला पाहिजे असं आपल्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि अगदी झटपट सांबार तयार होतं. काही वेळेला काय करतात काही जण की डाळी पहिले कुकरला लावतात, शिट्टी काढून घेतात आणि नंतर सांबारला फोडणी देतात. परंतु आपण जर घाईच्या कामाला अगदी वेळ न घालवता आपण जर झटपट अशा पद्धतीने जर सांबार बनवलं तर अगदी पटपट आपलं सगळं नाश्ता हा तयार होतो दहा ते बारा पंधरा मिनिटामध्ये. तर आता बघा इथे मी तेल सुटेपर्यंत कांदा, टोमॅटो मी परतून घेतले आणि त्यामध्ये आता आलं लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट मी इथे टाकलेली आहे. अगदी फ्रेश आहे.
ती पण तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आणि नंतर मग बाकी मसाले आपण ॲड करणार आहोत. तर आता याच्यामध्ये मी सर्वात प्रथम कांदा लसूण मसाला हाफ टीस्पून घेतलेला आहे. त्यानंतर बेडगी मिरची मोठा एक चमचा घेतला आहे कलर येण्यासाठी आणि थोडीशी हळद टाकायची आहे. त्याचबरोबर आता आपल्याला इथे थोडासा हिंग वगैरे टाकून घ्यायचा आहे फोडणीमध्ये आणि नंतर सांबर मसाला टाकायचा आहे. तर सांबर मसाला हा आपण दोन ते तीन चमचे मोठे टाकायचे, म्हणजे सांबरला चव छान येते आणि अगदी हॉटेलपेक्षाही भारी सांबर होतं. तर आता इथे मी दोन ते तीन चमचे मोठे टाकत आहे आणि एव्हरेस्टचा सांबर मसाला आहे हा. तर यामध्ये तुम्ही बटाटा, वांग किंवा दुधी भोपळा, तुमच्याकडे ज्या भाज्या असेल त्या अवेलेबल तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करायच्या आहेत किंवा शेवगा. तर आता इथे मी फक्त डाळी मिक्स केलेल्या आहेत. तर हे स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या डाळी आणि त्यानंतर आता मी तेलामध्ये म्हणजे फोडणीमध्ये मी परतून घेत आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर लागतनुसार पाणी ॲड करायचं आहे. तर अशी फोडणी दिली ना सांबार खूप चवीला छान होतं. आता याच्यामध्ये मी पाणी ॲड करत आहे. पाणी थोडं जास्त करायचं म्हणजे डाळ चांगली शिजल्यानंतर घट्टपणा येतो आणि दाटसर होते, तर मग व्यवस्थित अशी डाळसुद्धा शिजली पाहिजे मऊसूत. त्यामुळे पाणी इथे जास्तीचं थोडंसं ॲड करायचं आहे. तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. जेवढी क्वांटिटी पाहिजे तेवढं पाणी ॲड करायचं आहे त्यामध्ये. तर अगदी झटपट असं सांबार होतं आणि वेळ पण जास्त लागत नाही आणि नॉर्मल गॅसवर आपल्याला अगदी तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तर आता इथे मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर इथे मी खडा मिठाचाच वापर करते. खडा मीठ हे मला त्याचा अंदाज येतो म्हणून मी रस्सा भाजीला वगैरे खडा मिठाचा वापर करते. तर खडा मीठ मी इथे टाकून घेतलेला आहे आणि आता त्यानंतर आपण थोडासा त्याच्यामध्ये गूळ पण ॲड करायचा आहे. गुळाने चव खूप छान येते, अगदी हॉटेलसारखं सांबार तयार होतं. थोडासा गूळ पण टाकायचा आहे आणि नंतर झाकण लावून आपल्याला तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्या आहेत. एकदा हे मिक्स करून घ्यायचे चमच्याने आणि आता आपण झाकण लावून एक तीन ते चार शिट्ट्या घेणार आहोत. तोपर्यंत आता आपण इडलीचं बॅटर बघूया. तर इडलीचं पीठ हे चांगलं फर्मेट झालेलं आहे आणि इथे तुम्ही बघू शकता मी ओव्हरनाईट ठेवलं होतं. तर डाळ आणि तांदूळ मिक्स मी सात ते आठ तासांसाठी भिजत घातलं. नंतर रात्री झोपण्या अगोदर मी ते मिक्सरला ग्राइंड करून असं ठेवलं होतं. तर हे सकाळी दुसऱ्या दिवशी बघा हे एवढं छान फर्मेट झालेलं आहे. आता उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये छान असं फर्मेट होतं. तर आता हे बॅटर असं तयार झालेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर आपल्याला जसं पाहिजे तसे जे जसे पदार्थ आपण बनवणार आहोत तसे आपल्याला एका बाउलमध्ये व्यवस्थित काढून घ्यायचे आणि नंतर आपण सोड्याचा वापर करून नाश्त्याचे आपण चार प्रकार करायचे आहेत. तर आता कोणते कोणते प्रकार मी करणार आहे तर व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा आणि अगदी साधे सोपे प्रकार आहेत. तर आपण इडलीच्या पिठापासून फक्त इडलीच बनवतो किंवा कधीतरी आपण बघा उत्तप्पा वगैरे बनवतो, परंतु आता हे वे आगळे वेगळे नाश्त्याचे प्रकार अगदी झटपट तुम्ही करून मुलांना टिफिनला पण देऊ शकता आणि फॅमिलीसोबतसुद्धा एन्जॉय करू शकता. तर आता इथे बॅटर मी व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि आता ते मी एका बाउलमध्ये थोडंसं वेगळं काढून घेते आहे. आणि काही वेळेला मग थोडंसं जास्त राहिलं तरी आपण फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी पण करू शकतो. परंतु आता इथे मी तुम्हाला नाश्त्याचे चार प्रकार दाखवणार आहे, त्यामुळे मी इथे थोडं थोडं आता काढून घेते एका बाउलमध्ये आणि जसं पाहिजे तसं आपण त्याच्यामध्ये सोडा ॲड करून नाश्त्याचे प्रकार बनवायला घेणार आहोत. तर आता तुम्हाला दाखवते मी. तर असं घरच्या घरी जरी तुम्ही इडलीचं पीठ बनवलं तरी अगदी पोटभरीचा नाश्ता होतो. बाहेरून विकत आणण्यापेक्षा आपण घरच्या घरी फ्रेश असं बनवावं. तर आता इथे मी इडली पात्रामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आणि नंतर इडली प्लेटला मी इथे तेल ग्रीस करून घेत आहे. तर सर्वात प्रथम आपण आता सगळ्यांच्या आवडती म्हणजे इडली पहिले बनवूया. तर आता इथे करण्या अगोदर बघा थोडा सोडा त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. एका डायरेक्शनने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे सोडा, म्हणजे ते बॅटर व्यवस्थित फुललं जातं आणि आपली इडली अशी इडली प्लेटला चिकटत नाही आणि इडली अगदी सॉफ्ट स्पॉन्जी, अगदी मस्त सॉफ्ट अशी मऊसूद तयार होते. तर आता हे बॅटर तुम्ही बघू शकता अगदी फ्लफी असं झालेलं आहे. आता मी इथे तेल ग्रीस करून घेतलं प्लेटला आणि आता मी पटपट असं त्याच्यामध्ये टाकून घेते. तर इडली पात्रामध्ये पाणी गरम करायला ठेवलं, त्याला चांगली उकळी आल्यानंतर आपल्याला एक एक प्लेट त्याच्यामध्ये ठेवून घ्यायची आहे. तर पाण्याला उकळी आली, मी त्यामध्ये पहिली प्लेट ठेवलेली आहे. आता मी दोन्ही तिन्ही तर तीन प्लेटचं माझ्याकडे हे इडली पात्र आहे. आता त्याची वाफ बाहेर जाऊन द्यायची नाही, व्यवस्थित झाकण लावायचं आणि एक पंधरा मिनटं ठेवायचं आहे. तर वाफ जाऊ नये म्हणून मी वरतून एक खलबत्ता ठेवलेला आहे. आता इडली तयार होईपर्यंत आपण चटणीची तयारी करूया. इथे मी ओला नारळ खोबऱ्याचे काप करून घेतले. आता पुदिना हा असला तर चटणीला चव खूप छान येते. तर इथे कुंडीमध्ये छान हिरवागार पुदिना आलेला आहे. तर मोठी मोठी पानं मी त्याची काढून घेते, म्हणजे फ्लेवर पण छान चटणीला येतो आणि चटणी अगदी चविष्ट बनते. तर आता मी हा ही पुदिन्याची पानं धुतली आणि त्यानंतर कट केलेली आहेत. तर आता मिक्सर जारमध्ये इथे मी घेतलेले आहे खोबऱ्याचे काप, त्यानंतर पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि थोडी फुटाणा डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी, पुदिन्याची पानं, कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं पाणी टाकून मिक्सरला ग्राइंड करायचं आहे.
तर असं बारीक करून घ्यायचं आणि आता इथे बारीक झाल्यानंतर आपल्याला पुन्हा त्याच्यामध्ये दोन चमचे दही घ्यायचं आहे. फ्रेश दही घ्यायचं आहे. दही टाकल्यानंतर पुन्हा मिक्सरला फिरवायचं आहे आणि आता मी एका भांड्यामध्ये ते ट्रान्सफर केलं आहे. तर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, चटणी अशी बनवायची आहे. त्यानंतर चटणीवर आपल्याला तडका द्यायचा आहे. तर तडक्याची तयारी, इथे छोटी कढई मी तापायला ठेवली, त्यामध्ये मी एक ते दीड चमचा तेल घातले. तेल चांगलं तापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली तड तडल्यानंतर जिरी टाकायची. थोडेसे इथे फ्रेश असे सात ते आठ मी कढीपत्त्याची पानं घेतली, दोन बेडगी मिरची घेतली आहे. चांगला तडका द्यायचा आहे व्यवस्थित. आपल्याला ही फोडणी त्यावर ओतून घ्यायची आहे आणि थोडासा हिंग टाकायचा आहे. हिंग टाकल्यानंतर पटकन आपल्याला ती फोडणी आपल्याला चटणीवर टाकून घ्यायची आहे. तर बघा खूप छान अशी चव लागते चटणीला आणि अशी जर तुम्ही चटणी बनवली तर सगळेच आवडीने खातात. तर इडली म्हटलं, इडली डोसा उत्तप्पा म्हटलं तर चटणी सांबर हे हवंच असतं आणि याच्याशिवाय तर खायला मजा येत नाही. त्यामुळे चटणी ही अगदी छान होते अशा पद्धतीने बनवली तर. आता आता आपली इडलीसुद्धा तयार झालेली आहे, केवढी सॉफ्ट झाली आहे आणि विशेष म्हणजे ती इडली प्लेटला चिकटलेली नाही आहे बघा, अगदी अलगद निघतात बघा. नाहीतर काही काही वेळेला काय होतं, इडल्या अशा प्लेटला चिकटल्या जातात आणि आपल्याला खूप चमच्याने असं काढावे लागते, कडक होते. तर आता इथे मी बघा इडली पात्रातून काढल्यात प्लेट आणि एक दोन मिनटं वाफ जाऊन दिली आणि लगेच मी चमच्याने अशा पटकन निघतात, अगदी अलगद निघतात. तर अशा आपल्या सॉफ्ट इडल्या तयार झालेल्या आहे. आता इडली करून घेतली, त्याचनंतर थोडंसं बॅटर मी पुन्हा बाउलमध्ये काढलं. त्यामध्ये आता मी कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, जेवढ्या तुमच्याकडे भाज्या अवेलेबल असेल त्या तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करायच्या आहे बारीक चिरून. आता आलं लसूण हिरव्या मिरचीची थोडी पेस्ट टाकली आणि हे बॅटर पुन्हा मिक्स करून घेतलेलं आहे मी. तर मिक्स करायचे व्यवस्थित, त्यानंतर चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकल्यानंतर मग आपल्याला दुसरा प्रकार आपण बघणार आहोत. आता इथे मी आप्पे बनवत आहे बघा, दुसरा प्रकार आप्पे, तर व्हेज आप्पे. आता इथे मी व्हेज आप्प्याचं भांडं ठेवलेलं आहे तापायला, पॅन. त्यामध्ये आता बघा तेल सोडून घ्यायचं आहे. तेल थोडं थोडं लावायचे, तेल जास्त लावायचं नाही आहे, आप्प्यांना तेल जास्त लागत नाही आहे. तर थोडं थोडं तेल ग्रीस करून घेतलं ब्रशने आणि अगदी नॉर्मल गॅस ठेवला आहे. नॉर्मल गॅसवर आपल्याला हे आप्प्याचं भांडं व्यवस्थित तापवून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं बॅटर चमच्याने त्याच्यामध्ये मधोमध सोडायचं आहे. अगदी मधोमध व्यवस्थित सोडून घ्यायचं आहे, म्हणजे ते अगदी फुलून वरती येतात. वरतून झाकण ठेवायचं आहे. आता तुम्ही बघताय बघा एक दोन ते तीन मिनटामध्ये वाफ गेल्यानंतर बघा आप्पे व्यवस्थित खालून असे तयार झालेले आहेत. तर आता आपण हे पलटी करून घ्यायचे आहेत. दुसऱ्या बाजूने व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे.
तर व्हेज अप्पे अगदी हेल्दी आहेत नाश्त्याला, डाएटला. तर असे हे व्हेज अप्पे वेगवेगळे नाश्त्याचे प्रकार तुम्ही बनवून मुलांना टिफिनला देऊ शकता. रोजच्या रोज मुलं असा टिफिन बघा संपून येतील आणि हेल्दी असं त्यांच्या पोटात जाईल. त्यामुळे भरपूर साऱ्या भाज्या तुम्ही त्याच्यामध्ये घालू शकता. पालक, कोथिंबीर, पुन्हा गाजर, बीट, काहीही तुम्ही कुठल्याही भाज्या त्याच्यामध्ये बारीक चिरून घालू शकता. अगदी छान हेल्दी असे व्हेज अप्पे तयार होतात. दुसरा प्रकार झाला. आता आपण तिसरा प्रकार बघणार आहोत नाश्त्याचा. इथे मी थोडंसं पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये जिरी, मोहरी टाकायची, त्यानंतर थोडेसे तीळ टाकायचे आहेत. चांगले तड तडतडल्यावर आपल्याला हे असं तेल फिरवून घ्यायचं आहे आणि तेच बॅटर मी याच्यामध्ये सोडलेला आहे. तर हा नाश्त्याचा तिसरा प्रकार. तुम्ही याला हवं तर जम्बो इडली पण म्हणू शकता. खूप छान आगळा वेगळा हा नाश्त्याचा प्रकार झटपट तयार होतो. वरतून झाकण ठेवायचं आहे, एक दोन मिनटं वाफ आणायची आहे. त्यानंतर झाकण काढून बघितलं तर खालून अगदी तो अलगद छान असा बघा सोनेरी रंगावर भाजलेला आहे. तर याला तुम्ही जम्बो इडलीसुद्धा नाव देऊ शकता. तर असा आगळा वेगळा प्रकार केला तर मुलं पण आवडीने खातात आणि वेगळं काहीतरी आपल्या आपण पण फॅमिलीसोबत एन्जॉय करू शकतो. तर आता हा नाश्त्याचा तिसरा प्रकार झाला. त्यानंतर आता आपण नाश्त्याचा चौथा प्रकार बघणार आहोत. तर आता इडल्या वगैरे करून घेतल्यात. थोडंसं पीठ मी साईडला ठेवलेलं होतं हे, त्यामध्ये मी थोडं पाणी ॲड केलं आहे. तर आता आपण तांदळाचे घावणे काढून घेणार आहोत. तर मी इथे पॅन तापायला ठेवलं आहे. पॅनला थोडंसं तेल ग्रीस करून घेतलं आहे. नॉर्मल गॅस केलेला आहे, जास्त हाय फ्लेमवर करायचं नाही आहे. आता तेच बॅटर मी याच्यावर टाकून घेतलेलं आहे आणि अगदी साईडने आपल्याला सगळं व्यवस्थित सोडून घ्यायचं आहे. हे अगदी छान असं हेल्दी घावणं तयार होतं बघा. तर कोकणामध्ये हे तांदळाची घावणे खूप फेमस आहेत. तसं जाड पातळ तुम्ही कसंही बनवू शकता, अगदी उत्तप्पासारखं तयार होतं. मुलंसुद्धा चटणी सांबारासोबत छान एन्जॉय करू शकतात. तर आता हे व्यवस्थित टाकून घेतलं, पलटी मारलं आणि बघा आता अलगद असं निघालेलं आहे. ते व्यवस्थित भाजून घ्यायचे नॉर्मल गॅसवर. आता हा आपला इडलीचा चौथा प्रकार तयार झालेला आहे. असे हे चार प्रकार मी बनवलेत. हवं तर तुम्ही उत्तप्पासुद्धा बनवू शकता. वरतून कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची बारीक कट करून टाकू शकता. मी तुम्हाला एक दाखवते. त्याच पॅनमध्ये मी बघा थोडं तेल ग्रीस केलं, त्यानंतर थोडंसं पुन्हा तसंच बॅटर मी टाकून घेतलेलं आहे सगळीकडनं. तेच बॅटर टाकून घेतलं आहे आणि त्यावर तुम्ही कांदा, पुन्हा कोथिंबीर, बारीक कट केलेली हिरवी मिरची पण टाकायची आहे. तर अगदी दोन मिनिटांमध्ये उत्तप्पासुद्धा तयार होतो. आता उत्तप्पा झाल्यानंतर आपण नाश्त्याचे हे पाच प्रकार बघितलेले आहेत.
तर आता बघा इथे मी कांदा आणि कोथिंबीर टाकून घेतली. त्यानंतर पलटी मारायचं आणि नॉर्मल गॅसवर आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर इथे नाश्त्याचे पाच प्रकार तयार झाले. सांबर बघूया, कुकर थंड झाला आहे. तर आता सांबर पण छान असं तयार झालेलं आहे. तरी तर खूप छान आलेले आहे बघा, अगदी हॉटेलसारखं झालं आहे. स्मेल तर खूप छान सुटलेला आहे. हे व्यवस्थित पुन्हा डाळ आपल्याला चमच्याने चांगली घोटून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला सर्व करायला घ्यायचं आहे. तर यामध्ये थोडंसं तुम्ही पाणी ॲड करून पुन्हा उकळी घेऊ शकता किंवा टाकतानाच पाणी जास्त टाकायचं आहे. तर आता इथे नाश्त्याचे पाच प्रकार तयार झालेले आहे. इडली, आप्पे, जम्बो इडली, उत्तप्पा, पुन्हा मी इथे घावणं केलेलं आहे तांदळाचं आणि चटणी आणि सांबर. तर वाव, छान असा नाश्ता तयार झालेला आहे, हेल्दी. तर असा हा फॅमिलीसोबत तुम्ही एन्जॉय करू शकता. कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा.